नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
भारतीय जनता पार्टी नवी मुंबई प्रभाग क्रमांक 32 शिरवणे आणि कैलासवासी विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मंडळ शिरवणे आयोजित भव्य दहीहंडी उत्सव 2024चं आयोजन नेरूळ शिरवणे येथील नवी मुंबई मनपा शाळा पटांगणावर करण्यात आले होते. नवी मुंबई मनपाचे माजी महापौर जयवंत सुतार आणि मंडळाचे अध्यक्ष जयेंद्र सुतार तसेच भाजपा महिला मोर्चाच्या नवी मुंबई जिल्हाध्यक्षा माधुरी सुतार यांच्या वतीनं लावण्यात आलेल्या या लाखमोलाच्या दहीहंडी उत्सवास भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, भाजपाच्या जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, भाजप महिला प्रदेश उपाध्यक्षा वर्षाताई भोसले, भाजप ओबीसी मोर्चाचे राजेश पाटील, उत्तर भारतीय मोर्चाचे राजेश रॉय, माजी नगरसेवक रवींद्र इथापे, मीराताई पाटील, शिल्पा कांबळी, नवी मुंबई जिल्हा महिला मोर्चाच्या विविध पदाधिकारी यांच्यासह विविध मान्यवरांनी उपस्थिती लावली.
शिरवणे गावामध्ये कैलासवासी विनोद सारिका स्मृती आयोजित आमचे महापौर JD सुतार साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली जयेंद्र सुतार, माधुरी सुतार यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे इथे दहीहंडी उत्सव साजरा केला जातो आणि अतिशय मोठ्या प्रमाणात सुनियोजित असं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि एक लोकांना लाभ, एक उत्साहाचा लाभ त्यांना घ्यायला मिळतो. या माध्यमातून लोक एकत्र येतात. एका गुणागोविंदाने आपण हा आपली हिंदू भारतीय संस्कृती आहे ती साजरी करतो. निश्चितच अशाच कार्यक्रमातून आपली ही संस्कृती ही जपली जाते आणि येण्या पिढीला कळतं की कसे आपले सण आहेत साजरे केले जातात आणि संस्कृती एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे सोपवली जाते. आणि आपण नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली विकास जपत असताना आपली संस्कृती देखील जपण्याचं आमचं कर्तव्य आहे. त्या माध्यमातून इथे शिरवणे भागामध्ये सगळ्यांनी या उत्सवाचा लाभ घेतलेला आहे. मी सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
असा हा दहीकाला उत्सव पाहण्याकरिता हजारोंच्या संख्येनं प्रभागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी विविध मंडळांनी थरावर थर रचत दहीहंडीस सलामी दिली. विशेष म्हणजे या दहीकाला उत्सवात प्रभागातील नागरिकांकरिता मनोरंजनात्मक कार्यक्रमाबरोबरच मुलांकरिता नृत्य स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आणि लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं होतं. अशी ही लाख मोलाची मानाची दहीहंडी फोडण्याचा मान शिरवणे येथील बाळगोपाळ गोविंदा पथकानं पटकावला. यावेळी 6 थर रचून ही दहीहंडी फोडण्यात आली.
बोल बजरंग. आणि.
अतिशय छान दिवस हा. खरं तर दहीहंडीचा उत्सव महाराष्ट्रभर आपण साजरा करतो आणि या गावची एक वेगळी परंपरा आहे, जी 100 वर्ष जुनी परंपरा आहे, डोक्याने हंडी फोडणं आणि सगळे गावकरी ज्या पद्धतीने सहभागी होतात आणि अशा प्रकारचा उत्सव टिकवण्यासाठी हे जे मंडळ आहे हे प्रयत्न करतं. जयेंद्रजी सुतार माजी महापौर राहिलेले, त्यांचं यामागे कठोर परिश्रम आहे. त्यांच्यासोबत आमच्या माधुरीताई सुतार आहेत, जयेंद्रजी आहेत आणि सगळं जे मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, मला असं वाटतं एखादी परंपरा असणं आणि ती जतन करणं आणि पुढे नेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे या सगळ्या मंडळींचं कौतुक तर आहेच. हे करत असताना एकमेकांच्या अंगावर उभं राहत थर रचणं आणि त्यातनं एकात्मतेचा संदेश हा आपल्या गावालाही देणं आणि मानाची हंडी फोडण्याची संधी आपल्या गावाला देणं, हा जो आपलेपणा आहे आणि आपल्या लोकांना पुढे आणणं, हे मला या मंडळाचं अधिक वेगळं असं वैशिष्ट्य जाणवलं. नाहीतर जो उंच थर लावेल तो बक्षीस घेऊन जातो. इथे अनेक पथकं येतात, बक्षिसं घेऊन जातात, पण जी मानाची हंडी फोडण्याचा जो मान आहे तो मात्र गावकऱ्यांना आहे आणि हा गावकऱ्यांचा सन्मान हे मंडळ करतं. यासाठी खरंच या गावकऱ्यांचं आणि त्यासोबत या प्रकारचा हा सोहळा आयोजित करताना त्याचं भान ठेवणाऱ्या जयेंद्रजी सुतार, माधुरी सुतार आणि पूर्व महापौर जयवंत सुतारजी या सगळ्यांचं मला खरंच अभिनंदन आणि कौतुक आहे.
भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 32 आणि विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मंडळ यांच्या विद्यमानानं गेल्या 16 वर्षापासून हा दहीहंडी उत्सव संपन्न होत असतो. कोरोनाचा कालखंड आणि गेल्या वर्षाचा एक वर्ष त्या ठिकाणी व्यत्यय आल्यानंतर सातत्य ठेवण्याचं काम या मंडळाच्या माध्यमातून झालेलं आहे. हे मंडळ फक्त दहीहंडीपुरता मर्यादित न राहता त्या ठिकाणी क्रीडासाठी प्राधान्य देत आहेत, आरोग्य शिबिरासाठी प्राधान्य देत आहेत आणि अशा माध्यमातून या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष जयेंद्र सुतार असतील, त्यांचे सर्व सहकारी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी ह्या उत्सव संपन्न करत असतात. शिरवणे गावाला एक संस्कृती आहे. शिरवणे गाव हे शिक्षकांचं गाव, शिरवणे गाव हे नाट्यकलाकारांचं गाव, शिरवणे गाव हे भजनी बुवांचं गाव, शिरवणे गाव हे हबप मंडळाचं गाव आणि अशा गावामध्ये ही संस्कृती जपण्याचं काम त्या माध्यमातून झालेलं आहे. खरी पाहता शिरवणे गावामध्ये 110 वर्षाची परंपरा असलेली दहीहंडी हनुमान मंदिराजवळ असते, ती मर्यादित असते.
हंडी डोक्यानं उडी मारून फोडायची असते, परंतु 21व्या शतकाकडं जाणारं शहर आणि या शहराला साजेसे एक खेळाडू निर्माण व्हावे या उद्देशानं त्या ठिकाणी मानवी मनोरे रचून त्या ठिकाणी ही दहीहंडी फोडण्याचा गेल्या 16 वर्षापासून प्रयत्न आहे. मी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आहे. भविष्य कालखंडामध्ये एक नव्या मुंबईमध्ये मानाची हंडी म्हणून याचं नाव प्रस्थापित करायला हा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
कैलासवासी विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मंडळ तसेच भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे 2024 या वर्षीची दहीहंडी हा सोहळा संपन्न झाला. निश्चितच नवी मुंबईतच नाही, नवी मुंबईच्या परिसरातील जे काही गोविंदा पथक आहेत त्यांनी इथे उपस्थिती लावली. त्याचबरोबर महिला गोविंदा पथक यांनी देखील इथे उपस्थिती लावली आणि त्याच्यामध्ये सामाजिक संदेश देण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला. आणि आमच्या दहीहंडीचं वैशिष्ट्य म्हणजे इथे सलामी दिवसभर दिली जाते, परंतु दहीहंडी फोडण्याचा मान हे शिरवणे गावातील जे गोविंदा पथक आहे त्यांना दिला जातो आणि ती परंपरा कायम ठेवून आज देखील तो मान त्या शिरवणे गावातील दहीहंडी पथकाला देण्यात आला. आणि खेळीमेळीच्या वातावरणात त्याचबरोबर प्रभागातील जे नागरिक आहेत त्यांच्या मुलांना नाचण्यासाठी, गाण्यासाठी, आपलं वक्तृत्व सिद्ध करण्यासाठी एक व्यासपीठ निर्माण व्हावं त्या अनुषंगाने त्यांना देखील इथे संधी दिली जाते. जे राधाकृष्ण आहेत त्यांना वेशभूषा जे धारक करून आलेले त्या सर्वच मुलांना आम्ही इथे एक छोटीशी भेटवस्तू देऊन त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर जे इथे उपस्थित पुरुष आणि महिला असतात त्याच्यातील लकी ड्रॉकडून आम्ही त्यांना मोबाईलही आज गिफ्ट दिलेला आहे. निश्चितच आपले लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कैलासवासी अरुण परशुराम सुतार यांनी दिलेला वारसा आणि जे आपले सर्व नेते आहेत, सन्माननीय नरेंद्र मोदीजी आहेत, सन्माननीय देवेंद्र फडणवीस आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष संदीप गणेश नाईक साहेब आहेत, त्यांच्या संदीप नाईक प्रतिष्ठानामार्फत विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याच्यातलाच आज दहीहंडी हा देखील पारंपरिक उत्सव फार खेळीमेळीच्या वातावरणात आनंदात संपन्न झाला. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की गावातील ग्रामस्थ, इथले रहिवासी हा सोहळा पाहण्यासाठी भर पावसात देखील दिवसभर इथे उपस्थित होते. त्यांचे आम्ही सर्व आयोजकांच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो आणि आशा व्यक्त करतो, श्री कृष्णाच्या चरणी प्रार्थना करतो की सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, आनंद लाभो. आमच्या वर्षाताई महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांनी आवर्जून हजेरी इथे लावली. जिल्हाध्यक्ष संदीप नाईक साहेब, पूर्व महापौर सागर नाईक साहेब यांनी देखील आणि भारतीय जनता पार्टीचे विविध पदाधिकारी, महिला मोर्चाच्या आमच्या भगिनी यांनी देखील इथे उपस्थिती राहून नगरसेविका मीरा पाटील मॅडम असतील, शिल्पाताई असतील, यांनी उपस्थिती लावून या कार्यक्रमाला शोभा आणली. या सर्वांचा आयोजकांच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो आणि तुमच्यावरचं आमच्यावरती जे तुमचं स्नेह, आशीर्वाद, प्रेम, पाठिंबा, सहकार्य आहे ते सगळ्यांचं असंच मिळत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
यावर्षी आमच्या गोविंदा पथकाला जवळजवळ 30 पथकांनी सलामी दिलेली आहे आणि गावकीचं वातावरण तुम्ही बघितलंच असेल, तुम्ही भरपूर असा आम्हाला मोठा प्रतिसाद जातो. या नेरूळ नगरीमध्ये ही दहीहंडी ही सर्वांमध्ये स्पेशल असते आणि याला लोकांचा प्रतिसाद मोठा असतो. नागरिकांना एक नृत्य स्पर्धा म्हणून आयोजित करतो, ज्या कारणास्तव त्यांना येऊन त्यांचं नृत्य कौशल्य आपलं त्यांना दाखवता येतं. आणि दुसरं एक छोट्या मुलांसाठी आपण वेशभूषामध्ये कृष्ण आणि राधा बनून येणाऱ्यांना आपण एक प्रोत्साहनपर बक्षीस वगैरे देतो. त्या कारणाने ती संख्या दरवर्षी वाढतच चाललेली आहे. यावर्षी जवळजवळ राधाकृष्ण म्हणून बनून आलेल्या जवळजवळ मला वाटते आम्ही 150 गिफ्ट्स वाटले आणि प्रत्येक प्रोग्राम आमचा हा ह्याच पद्धतीने आमचा मोठाच असतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.